मित्रांनो, Bigg Boss Marathi सहाच्या घरामध्ये या आठवड्यात बिग बॉस पूर्ण गेम पलटवून टाकणार आहेत, याचा थेट इशारा आपल्याला नव्या प्रोमोमध्ये पाहायला मिळतोय. बिग बॉस घरातील सदस्यांना बोलताना दिसत आहेत, या आठवड्यात मी कोणताही टास्क न करता तुम्हाला GoldenRationCard देणार आहे. हे ऐकताच घरातील सदस्य एकदम चकित होत आहेत. बिग बॉसचं हे बोलणं ऐकल्यानंतर प्रभू थेट बिग बॉसना thank you म्हणताना दिसतोय. पण मित्रांनो, इथेच सगळं संपत नाहीये. बिग बॉस पुढे बोलताना दिसत आहेत, GoldenRationCard मी टास्क न करता देतोय, पण तुम्हाला झोप लागेल की नाही हे मला माहीत नाही. त्यानंतर बिग बॉस थेट इशारा देत आहेत, कारण या आठवड्यात मी पूर्ण गेम पलटवून टाकणार आहे. तर मित्रांनो, या एका वाक्यामुळे घरात सदस्यांमध्ये खळबळ उडते आणि आता येणारा आठवडा सोपा नसणार आहे हेच पाहायला मिळतंय. आता खरा प्रश्न इथे उपस्थित होतोय की बिग बॉस नेमका कोणता मोठा ट्विस्ट आणणार की GoldenRationCard मागे बिग बॉस यांचा अजून काही मोठा प्लॅन आहे? तुमचं याबद्दल काय मत आहे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.